चर्चा झाली, मात्र अजूनही महायुतीत मनसे येणार का हा सस्पेन्स कायम आहे. नेमकं काय पुढे चर्चा झाली?
मला वाटतं अजून प्रचाराचे चार महत्त्वाचे टप्पे बाकी आहेत आणि अजूनही अनेक जागांचा विषय प्रलंबित आहे. त्याच्यामुळं चर्चा संपली असं होत नाही, अजूनही चर्चा होऊ शकते आणि यावर वरिष्ठ स्तरावर योग्य तो अंतिम निर्णय होऊ शकतो.
अ, भाजपाच्या उमेदवारांना आता दररोज रात्री अकरा वाजता रिपोर्ट कार्ड मिळणार आहे. प्रचार कसा करावा, प्रचारामध्ये काय चुका होऊ नयेत, घरोघरी प्रचारात कोणते मुद्दा असावेत, त्यामुळे आता भाजपा सक्षमतेने प्रचार मोहिमेत एक पाऊल पुढे टाकताना पाहायला मिळतंय का?
आपण बघाल, भारतीय जनता पार्टी अत्यंत नियोजनबद्ध काम करणारा पक्ष आहे. त्या ठिकाणी दैनंदिन रिव्ह्यू घेतला जातो. काही चुका होत असल्या तर त्या निदर्शनास आणून दुरुस्तीचं मार्गदर्शन केलं जा जातं आणि अत्यंत व्यवस्थितपणे पक्षाची आयडिओलॉजी, देशहित लक्षात घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचार त्या ठिकाणी होत असतो आणि त्याच्यामुळे ज्या त्रुटी दिसतात त्या त्रुटींची पूर्तता इमिजिएट त्याच दिवशी केली जाते.
भाऊ, साताऱ्यामध्ये काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव जे आहे ते जवळपास निश्चित झालेलं आहे, परंतु भाजपचे उमेदवार इच्छुक असलेले उदयनराजे यांचं नाव अजूनही जाहीर करण्यात आले नाही.
नाही, मला वाटतं संपूर्ण देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हेच उमेदवार म्हणून जनतेसमोर सामोरं जात आहेत, कारण या देशाच्या जनतेचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर आहे. कारण दहा वर्ष पंतप्रधान म्हणून उत्तम प्रकारे देशाला पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि त्याच्यामुळं आता पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब व्हावेत हे देशवासियांची भावना आहे. त्याच्यामुळं उमेदवार कोण आहे यापेक्षा या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बनवायचं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हेच उमेदवार आहेत असं समजून जनता मतदान करेल आणि त्याच्यामुळे उमेदवारी मागे पुढे झाली तरी त्यामुळं फार काही परिणाम निवडणुकीवर होईल असं वाटत नाही.
भाऊ, हिंगोली आणि हातकणंगलेमध्ये भाजपचा उमेदवार नसल्यामुळे स्थानिकांचा विरोध भाजप पदाधिकाऱ्यांचा समोर येतोय, अजूनही ते निवळताना दिसत नाही.
नाही, मला वाटतं प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये आपला नेता उमेदवार व्हावा ही भावना त्या ठिकाणी निश्चित आहे. परंतु एक गोष्ट अत्यंत स्पष्ट आहे की आम्ही महायुती म्हणून एकत्रितपणे निवडणुकीला जायचं पक्कं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं काही दोन चार जागांवर अशा प्रकारचं डिस्प्यूट असेल ते एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा बसून निश्चितपणे सॉल्व्ह करतील. कुठल्याही प्रकारचा वादविवाद असला, विसंवाद असला तरी निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही एक मतानं एकमुखी महायुती म्हणून प्रचार करू आणि विजय हासिल करू.
ठीक, thank you भाऊ.
धन्यवाद भाऊ.